नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 20 जुलै, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर चाळीसगावचा गाय बाजार खूप मोठा असा बाजार आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई दाखवणार आहे आणि जर शेतकऱ्याच्या आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटल्या तर आपण तुम्हाला त्या पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, आजचा एकदम फुल असा बाजार भरलेला आहे. आणि आता जे पुढचे बाजार आहे मित्रांनो, सर्व तुम्हाला असेच पाहायला भेटणार आहे. आता ही गाय वगैरे बघू शकता मित्रांनो, माप वगैरे बघा गाईंचं, जबरदस्त क्वालिटीच्या गाय आणलेली आहे. कितने दिन बाकी है अभी इसको?
इसको 8 दिन बाकी है.
8 दिन बाकी है क्या? क्या बोल रहे कीमत इसकी?
इसकी बोले 75.
75. ये भी गाभन है?
हाँ, ये भी गाभन है. ये भी, इसके भी 5-6 दिन बाकी है.
इसके 5-6 दिन बाकी है.
हाँ, इसके बोले 65.
कितने?
62,000.
इसके 65. इसमें जनी हुई कौन सी है?
ये
कितना चालू है इसको दूध?
5-5 लीटर दे रही है.
5-5 दे रही है क्या?
कच्चे लीटर, कच्चे दूध है इसको मतलब.
अभी कच्चा है क्या? 5-5 चलो है रवा.
ये रोज का.
क्या बोले इसके?
इसकी क्या बोले? 75, 75.
75 है, कम ज़्यादा हो जाएगी जी.
हाँ, हो जाएगी.
अपना नाम बोलो सेठ.
बबलू.
बबलू भाई, तो नंबर बोलो तुम्हारा.
हाँ, 7219463186.
अभी वो आगे सब दूध वाली है क्या?
हाँ, ये दूध वाले हैं दोनों भी.
ये दूध वाली है क्या? और एक गाभन है क्या?
हाँ, ये गाभना है तीनों भी.
तीनों गाभन, ये दूध वाली. अपने घर पे गाय मिल जाएंगी कभी अगर कोई किसको लेना होगा तो मिल जाएंगी क्या?
हाँ, घर पे मिल जाएगी.
तर अपना गाव नगर देवडा ना?
हाँ, नगर.
तर मित्रांनो, नगर देवड्याचे व्यापारी. आता याची गाभणी गाई मित्रांनो, तिची 65,000 रुपये किंमत आहे. तिला 8-10 दिवस बाकी आहे मित्रांनो. माप वगैरे बघू शकता गाईचं. ही पण गाभण आहे मित्रांनो. आता ही जनलेली, याला 5 लिटर कच्चं दूध चालू आहे. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर संपर्क करू शकता आपण त्यांच्याशी. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला गाई दाखवलेली आहे आपण, तर तसं त्यांना व्हिडिओ कॉलवरती तुम्ही गाई वगैरे बघू शकता. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. इकडे तुम्हाला व्यापारी पाहायला भेटतील. आता जे जे व्यापारी मित्रांनो, घाटावरचे व्यापारी आहे, त्यांच्या तुम्हाला इकडं गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. आज का तशा क्वालिटीच्या त्यांनी गाई आणलेल्या नाही मित्रांनो, मीडियम रेंजच्या गाई आहे त्यांच्याकडे आज.
इकडे आहेत मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे. गाभण आहे का भाई?
हाँ, गाबन गाबन तोल पे.
गाभण है क्या?
हाँ.
अरे वाह.
तोल पे गाय, तोल पे.
तोल पे है क्या?
हाँ.
कितने दिन बाकी है भैया इसको अभी?
10 दिन बाकी उसके.
10 दिन बाकी है क्या?
हाँ.
क्या बोले इसकी?
उसके 65.
65,000.
बोलने वास्ते 85, पण 65 को देने की.
जी जी. तर मित्रांनो 85 सांगायला आहे, 65ला द्यायची.
हाँ. पलटा ना बघा.
एकदम गाभण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही गाय वगैरे.
हाँ, ये गाबन एक.
ये भी गाभण है क्या?
हाँ.
इसके कितने बोले भैया?
इसके 71.
71.
हाँ.
ये वाली?
ये भी गाबन है, इसके भी 10 दिन बाकी है.
इसके भी 10 दिन बाकी है.
हाँ, इसके 85 बोले.
इसके 85 बोले.
हाँ.
अभी ये कितने दूध देने वाली गाय है अपने पास?
पूरे 10 प्लस गाय है. 10 प्लस, हाँ, 10 प्लस गाय पूरे.
10 प्लस. जी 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 जी.
एक ये.
ये वाली?
इसके 95.
इसके 95,000 है क्या?
हाँ, 24 लीटर पिली हो.
जी जी. अपना नाम और नंबर बोलो सर.
नाम क्या?
हाँ,
वसीम पटेल अंधारी. नंबर 9022326253.
अपने पास सब 10 से ऊपर दूध देने वाली है.
10 प्लस गाय पूरी.
और ये कितनी ब्याज के वाली है अपने पास?
ये कोई पहला रहेगा, दूसरे में, कोई तीसरे में, ऐसे गाय पूरा.
तीसरे से ज़्यादा वाली नहीं ना?
हाँ, तीसरे के ऊपर नहीं, ये तीसरे में, तीसरे में, ये दूसरे में, ये दूसरे में, ये तीसरे में भी है और ये भी दूसरे में थे, ये भी और ये भी दूसरे में, ये बिक गई.
ये सिर्फ ये तीसरे में, ये दूसरे में है क्या? जी. ये तीसरे में है, ये भी दूसरे में है. ये बिक गई क्या?
ये 80 में दी.
अरे वाह, एक नंबर क्वालिटी है.
हाँ, 25 लीटर की गाय हो.
25 लीटर की गाय थी क्या? एक टाइम को 12 12.5 लिटर.
हाँ हाँ.
तर मित्रांनो एका टायमाला 12 12.5 लिटर दुधाची गाय होती. तिचा सौदा झालेला आहे मित्रांनो. आता इथं कसं आहे मित्रांनो, 8 वाजेपासून 8:30 8:30 वाजेपासून गाई यायला सुरुवात होऊन जाते. आणि ज्या चांगल्या चांगल्या दुधाच्या गाय असतात मित्रांनो, त्या सकाळ सकाळमध्ये त्यांचा सौदा वगैरे होऊन जातो. आता तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मी. आता तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या जर चांगल्या टॉप क्वालिटीची गाई राहिली मित्रांनो, ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. आता इकडं बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे.
नाही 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 नाही, दुधाचं टेन्शन घेऊ नका तिचं.
किती आणले आज?
दोन आणलेले.
दोन आणलेले आहे का? बरं. काही गाभाने का जणलेली?
हिला अजून 8-10 दिवस बाकी आहे.
8-10 दिवस बाकी.
25 लिटर गाय पिळलेली आहे आपण हे.
अरे वा.
हा, गाय मोठ्या मापाची.
तर मित्रांनो 25 लिटर पिळलेली गाय आहे, बघू शकता तुम्ही सडा वगैरे. त्याला 8-10 दिवस बाकी आहे अजून. काय म्हणता याची किंमत वगैरे?
हिचीवाली किंमत सांगाल 85,000 रुपये.
सांगायला 85.
थोडंफार कमी जास्त होईल त्याच्यामध्ये.
बरं. आणि अजून एक कुठली ती?
अजून एक ती पण पाठीमागची.
ती पाठीमागची का? तिला किती दिवस बाकी आहे?
नाही, ती पारटी आहे, तिला 15 एक लिटर दूध आहे. 2 एक महिन्याची भरलेली आहे तिला.
2-1 महिन्याची भरलेली का?
हो, 15 लिटर दूध पक्का आहे तिला.
परवडी का? बरोबर. तर मित्रांनो सुखाने ना एकदम?
एकदम सुखाने पिळून देऊ दूध.
बरोबर बरोबर. तो आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
7775890616.
नाव तुमचं?
गाय नांदगाव.
नांदगाव, नांदगाव.
गाव, नाव नाव नाव?
नाव प्रसाद चव्हाण.
प्रसाद चव्हाण, बरोबर. तर मित्रांनो, प्रसाद चव्हाण यांच्या तुम्हाला दोन गाई दाखवलेले आहे. नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. आता ही पारोडी मित्रांनो, बच्चं आलेलं आहे, एकदम सुखाची, 14 लिटर दूध चालू आहे तिला. जर कोणाला गाई खरेदी करायची असतील तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. चालेल भाऊ. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम फुलाचा बाजार भरलेला आहे. आणि मागचे 1-2 महिने मित्रांनो बाजारामध्ये गाई येत नव्हत्या, आता गाई यायला सुरुवात झालेली. आता आपण इथं कसं आहे मित्रांनो, काही मोजके व्यापारी, शेतकरी, आपण त्यांचा गाईंचा व्हिडिओ बनवतो, बाकी त्यांचा गाईंचा व्हिडिओ बनवत नाही मित्रांनो. आता कसं आहे मित्रांनो, काही व्यापारी व्यवस्थित किंमत सांगतात तर काही किंमत वगैरे सांगत नाही, त्यामुळे तुम्हाला पूर्ण बाजार वगैरे दाखवतोय. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर धुळे बाजाराला तुम्ही जाता मित्रांनो गाई खरेदीला. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही इथं आले मित्रांनो तरी तुम्हाला इथं चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. विषय असा आहे मित्रांनो, इथं तुम्हाला दोन गाई जास्त पाहायला भेटणार आहे. इथं व्यापाऱ्यांच्या पण 3-4 दावणी आणि शेतकऱ्यांच्या पण तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटतील. हो, जणलेली गाई किती दूध येईल आता?
गावानं ती.
गावान आहे का? बरं, हिचं बच्चं आहे गाई?
हां, ते
हिला किती दूध आहे मग?
ते आता जनली, रात्री जनली तिला, तरी ते 6-6 लिटरच्या पुढे होते.
6 लिटरच्या पुढे दूध देईल का? बरं, किती किंमत आहे तिची सांगायला?
तिची किंमत 75,000 किंमत.
75,000 रुपये. आणि गावनीची?
तिची 75 किंमत आहे.
तिची 75 आहे. आपण शेतकरी का व्यापार आपला?
व्यापारी.
व्यापारी का? गाव आपलं?
किरकोळी मेन बारा.
मिळून भरायची आहे का? बरोबर. नाव काय तुमचं?
नाना बाप्पा.
नाना गोपाळ. नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला बरं.
8766529782.
नेहमी आणता का तुम्ही गाई वगैरे?
नेहमी आणतो ना म्हैस.
आणि आपल्या घरून पण खरेदी विक्री चालू असते का?
घरी पण गाय असं, घरून इथं व्यापार लावतो आपण गाई इथं.
असं आहे का?
हो.
बरं बरं. तर मित्रांनो, त्यांचं तुम्हाला घरी पण गाई पाहायला भेटतील आणि बाजारामध्ये सुद्धा गाई पाहायला भेटतील. आपली खरेदी कुठली असते मग? खेड्यापाड्याची का लोणी बाजाराची?
लोणी. लोणी बाजार.
लोणी बाजाराची खरेदी असते का? बरं. तर मित्रांनो, मिळून भाड्याची लोणी बाजाराची त्यांची गाईची खरेदी असते. आता ही जनलेली 5-6 लिटर दूध देणारी गाई मित्रांनो, ही एक गाभण. नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला मागून गाई दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, जनलेली आणि एक गाभण आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला शेतकरी प्लस व्यापाऱ्यांच्या आपण गाई दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बाजारात मित्रांनो भरपूर गाई असतात, तर मग प्रत्येक गाईची आपल्याला किंमत वगैरे इथं व्हिडिओमध्ये सांगता येत नाही. हां, सांगता येत नाही मित्रांनो. तर आपण काही तुम्हाला मोजक्या गाईंचा आणि व्यापाऱ्यांचा तुम्हाला दाखवत किमती, गाईच्या किमती वगैरे दाखवलेल्या आहेत. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले भरपूर शेतकरी मित्र आहे, फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर चॅनलला पण सबस्क्राईब करायचं. जर तुम्हाला समजत नसेल तर मग एखादा कोणाला विचारून बघा मित्रांनो, चॅनल कोणी सबस्क्राईब करायचं.